तर मंडळी, तुम्हाला समजलंच असेल की मिरी दाणे कसे तयार होतात आणि त्याचा आम्ही तुम्हाला एक छोटासा व्हिडिओही दाखवू की वेल कशी असते आणि त्याला कसे मिरी धरले जातात.
पूर्ण मोठ्या झाडापर्यंत वेल जाते ती. कशी असते हाय आमच्या बागेमध्ये त्या समजेल, दिसेल.
आता बागेत जाणार आहे आम्ही, तर बागेत तुम्हाला दिसेल. नमस्कार मंडळी, Classic Kalakariमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही आता गावी आलो आहोत आणि इथे येऊन आईंनी आमच्या अंगणामध्ये मिरी दाणे सुकत घातले, तर त्याचा प्रोसेस काय असतो तो आपण आता पाहूया. चला.
तर हे मिरीदाणे सुकत घातलेत, ते अजून हिरवेच आहेत. त्याची सुरुवात नक्की कुठून होते आपण तिकडेच आधी जाऊया.
किती कात पडली आहे बघ.
ही मोठी मिरी वेल आहे. हे बघा, अशी मिरी असतात.
मिरीचा वेल हा विड्याचं खायचं पान जे असतं त्याच्याच कुळाचा वेल आहे.
मिरी दाण्यांचं झाड आहे, मिरवेल अशा प्रकारे असतात.
अगदी याचं पानसुद्धा विड्याच्या पानासारखंच औषधी आहे. त्याला हे असे छोटे छोटे मिरीदाणे पुंजक्यासारखे किंवा छोट्याशा गडासारखे येतात.
काढू
कोकणात प्रत्येकाने आपल्या बागेत हे असे काही वेल लावलेले असतात.
हे अशा प्रकारे.
कोकणातल्या मसाल्यांमध्ये प्रामुख्याने मिरीची गरजही भासतेच, त्यामुळे की काय पूर्वापार या वेली लावायची पद्धत असावी. बनारसी विड्याचे पान जे सुप्रसिद्ध आहे, अगदी तशीच ही मिरीची पानं दिसतात.
अशा प्रकारे गुच्छाच्या गुच्छ असतात आणि ही आमची सगळ्यात जुनी मिरी वेल आहे. ह्याच्यावरच आम्हाला जवळपास भरपूर मिरी दाणे मिळतात. ते तुम्ही जे सुकत घातलेले पाहिलात, जवळपास याच मिरवेलीचे आहेत. सुकून सुकून कंटाळा.
सुकली ती तिसऱ्या उन्हात चांगली सुकतली.
काळी काळी आहे ती ना, जरा हिरवी आहेत आता.
हम्म, काळी काळी होणार.
ही लाल पण होतात का त्याच्यात?
हो, लाल झाली की ती तयार होतात असं समजायचं.
अच्छा. मग यांचा मग यांचा प्रोसेस काय असतो, म्हणजे कशी काय काय असतं?
मग ते काढतात. वेल असते ना तिची, वेल लावायची आपण झाडाच्या मुळात कुठच्या पण.
हां, असं काय हे नाही ना, इथेच असंच लावायला पाहिजे चांगलं चांगलं.
नाही, असंच नाही, कुठच्या तरी झाडाच्या मुळात तिला आधार पाहिजे.
अच्छा, वेलीसाठी.
वेलीसारखी तिला वर वर जाण्यासाठी. मग ते आपण खायची पाण्याची वेल कशी वर वर जाते तशी ती वरती जाते.
हम्म.
कमीत कमी ते एक दीड वर्ष लागतं तिला व्यवस्थित व्हायला, तयार व्हायला.
म्हणजे म्हणजे तयार व्हायला,
दुसऱ्या वर्षी ती थोडी थोडी तिला मिरी यायला लागतात.
म्हणजे एक वर्ष फक्त तिला वाढायला लागतं.
वाढायला एक दीड एक ते दोन वर्ष म्हणा, व्यवस्थित झाली तर दुसऱ्या वर्षी पण धरतात.
हां हां. अच्छा.
आता आम्ही लावली गेल्या वेळी, तर या वर्षी धरली आहे आमची.
हम्म.
बस आले आहे पाच सहा. आणि एका झाडावर कमीत कमी व्यवस्थित झाली ना एक किलो मिरे होतात.
हां, मग आता हे किती आहे एका झाडाचे ती?
एकाच झाडाचे आहेत.
अच्छा, मग त्याचा सीझन काय असतो, म्हणजे असं येतात कधी?
हम्म. येतात कधी आता या आपला आता हा महिना थंडीमध्ये दोन चार चार महिन्यात तयार होतात.
थंडी थंडी हां
तीन ते चार महिने लागतात.
हां म्हणजे हा तयार होण्याचा पिरियड आहे.
हम्म, आता तयार झाले.
अच्छा,
आता सगळीकडे लोक काढायला लागले मिरी आहे.
मग याला साधारण तीन चार चार उन्हामध्ये.
तयार झाले. नाही, पाच ते सहा उन्हा द्यायला पाहिजे.
अच्छा, पूर्ण काळी व्हायला
काळी काळी व्हायला, पूर्ण काळे व्हायला. तीन चार उन्हा झाल्यानंतर त्याला थोडं तेल लावायचं. तेलामध्ये ती सरळ अशी करायची वरती, म्हणजे पूर्ण त्याला तेल लागलं, चोळायची, मग एकदम काळे काळे होतात.
वरती वरती चोळायचं असं. हां, आणि मग परत सुकवायची.
मग परत सुकवायची तेल लावून झाल्यावर एक दोन उन्हा की मग ती तयार झाली अशी समजायची.
हम्म.
पूर्ण काळी व्हायला पाहिजे.
कुळकुळीत एकदम.
पूर्ण काळी झाली की मिरी तयार झाली अशी समजायची. आता दुसरा तिसरा ऊन आहे. अजून ते तीन चार उन्हात ती काळी पूर्ण काळी होतील.
हम्म.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलेच असेल की ही काळी मिरी वेलीवर लालसर दिसू लागली म्हणजेच परिपक्व झाली की काढून जमा केली जाते आणि अशी कडक उन्हात सुकवायला ठेवली जाते. तीन ते चार दिवसानंतर त्याला थोडे तेल लावून हाताने चोळली जाते. मग पुन्हा आणखी दोन दिवस तरी कडक उन्हात सुकवली जाते. अशा वेळी मग शेवटी हिरवट लालसर दिसणारे मिरीदाणे काळ्या रंगाचे झालेले असतात. ही काळी मिरी आयुर्वेदातील एक प्रमुख औषधसुद्धा मानलं गेलं आहे, कारण आपली रोगप्रतिकारक शक्ती ताकदीने वाढवायचं सामर्थ्य या काळ्या मिरीमध्ये असतं. वजन घटवणे, पचनक्षमता वाढवणे, सांधेदुखीपासून आराम, सर्दी खोकल्यापासून सुटका अशा अनेक महत्त्वाच्या आजारांसाठी काळी मिरी रामबाण औषध आहे. त्यामुळेच की काय आपल्या पूर्वजांनीच आपल्या आहारात काळी मिरीला महत्त्वाचं स्थान दिलं आहे. हे बघा, चार दिवसानंतर तेल लावून मग दोन दिवस वाळवल्यानंतर अशी काळी कुट्ट मिरी तयार होते. काही जण याची पूडसुद्धा तयार करतात, तर काही जण याचा व्यवसायसुद्धा करतात आणि बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून देतात.
किती उंचावर जाते ते.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही इन्फॉर्मेशन कशी वाटली आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण.
हां, चला ते गोळा कर.
धन्यवाद. चला आता आम्ही गोळा करतो.
गेल्या लावलेले आहे ते आत्ता का तो हे घस होते दोन चार असे मस्तपैकी. ऊन येत नाही ना चांगला, नाही तर ती दुसऱ्या तिसऱ्या उन्हातच काळी झाली असती.
तर मंडळी, बाजारात महाग मिळणारी ही काळी मिरी इकडे गावी कोकणात आपल्याला आपल्या बागेतून हवी तेवढी मिळते. अशा अनेक पारंपरिक मसाल्याच्या गोष्टी इकडे कोकणात वेगवेगळ्या स्वरूपात आढळतात. त्यांची जोपासना, जतन आणि ती खाद्यसंस्कृती आणि त्यांची चव यापुढेही टिकवून ठेवणे आपल्या भावी पिढीच्या हातात आहे.
दरवाजा लावून ये मागचो.
शहरी जीवनाकडे जरी हल्लीची नवीन पिढी वळत असली तरी हे गावचे सर्व जुने पारंपरिक प्रकार आणि पद्धतींचा वारसा आपल्याकडून त्यांच्याकडे द्यायला विसरू नका.
मागचा दरवाजा लावून ये कडी. लागेल गॅस नको. पाण्याची बॉटल घेऊ हवी ना.